नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसे मागे नाशिकवरून एक गृहस्थ आले होते आपल्याला भेटण्यासाठी, मला भेटण्यासाठी. तर जे लांबून लांबून येतात, काही आपल्या म्हणजे माझ्या काही पोस्टमुळे किंवा काही म्हणजे माहिती मी पाठवत असतो आमच्या ग्रुपमध्ये, त्याच्याबद्दल काही लोकांना चांगली माहिती मिळते, काही लोक उत्सुक असतात मला भेटण्यासाठी. तर तसेच एक सर आपल्याकडे महाड नाही, पोलादपूर तालुक्यामध्ये कापडे गाव आहे आणि हायवेलाच गाव आहे.
कोल्हापूर.
तर त्या पोलादपूर गावातील कापडे गावातून ते एक सर आलेत मला भेटण्यासाठी आणि त्यांची जवळजवळ माझ्याबद्दल म्हणजे माझ्यासोबत ह्याच्या आधी बोलणं झालं होतं. तर त्यांना मी आज टाळलं होतं की आज येऊ नका, कारण की एवढं लांबून येताय तुम्ही, माझी भेट होईल की नाही होईल. पण तरी सरांनी सांगितलं मला की सर मला तुमच्याशी भेटूनच काही गोष्टींचं माहिती घ्यायची आहे. तर सर स्वतः गाडी घेऊन, सेपरेट गाडी करून घेऊन आलेले आहेत आणि पोलादपूर महाडवरून. आणि माझा मोबाईल बंद होता तरी पण त्यांनी विचार केला की मला भेटूयाच, आणि जर भेट झाली तर भेट झाली, नाही तर मी परत जाईन. पण लकीली माझा फोन लागला आणि मग त्यांची आज मला भेट झाली आहे. मी सुद्धा त्यांना भेटलो आहे ऐरोलीमध्ये. तर एकदा जाणून घेऊया त्यांच्याकडून की ते कधीपासून मला फॉलो करतात आणि आज मला भेटण्याचं त्यांना कारण काय. तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
सर नमस्कार, मी सुधीर बनसोडे, कापडे बुद्रुक इथून आलेलो आहे. मी या ग्रुपला 15 ते 20 दिवस झाले जॉईन झालेलो होतो, परंतु सरांशी माझं 8 दिवसापासून कॉन्टॅक्ट चालू होतं. फक्त बोलणंच होत होतं कुठल्या आजारासंदर्भात किंवा फक्त मी माहिती घेत होतो त्यांच्याकडून.
तुम्ही पोलादपूरमध्ये कुठून आला सर?
कापडे बुद्रुक इथून आलेलो आहे.
कापडे बुद्रुक.
हां,
तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुधीर दादासाहेब बनसोडे.
अच्छा, म्हणजे सुधीर दादासाहेब बनसोडे, म्हणजे पोलादपूर हायवेलाच आहे ना तुमचं?
पोलादपूरपासून 5 किलोमीटर पुढे कापडे म्हणून महाबळेश्वर रोडला माझं गाव आहे.
महाबळेश्वर रोडला आहे का? अच्छा, तर तुम्ही आपलं ह्याच्या आधी कॉन्टॅक्ट कधी झाला होता?
एक 10 दिवसापूर्वी आपलं कॉन्टॅक्ट झालं होतं.
हां हां
मी तुमच्या जसा रोजचे मॅसेज बघत होतो, तुमचे औषधांचे हे बघत होतो ग्रुपवर, आणि त्याच्यानंतर म्हटलं चला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करावं.
हां हां हां.
पण माझ्या घरी थोडंसं मिसेसचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी 2 दिवसापूर्वी सरांशी कॉन्टॅक्ट केलं होतं. तर आज भेट घेण्याचं म्हणजे ते मला कुरिअरने पाठवत होते औषध, पण म्हटलं नाही, मला समक्ष तुम्हाला भेटायचं आहे. समक्ष भेटूनच मला तुम्हाला माझे प्रॉब्लेम सांगून त्याच्यावर मला औषध घ्यायचं आहे. त्यासाठी मी आज आलेलो आहे. सकाळी 7 वाजल्यापासून सरांना कॉन्टॅक्ट करत होतो, पण सरांचा फोन स्विच ऑफ होता. परंतु मी निश्चयच केला होता की आज काही झालं तरी सरांशी कॉन्टॅक्ट करायचंच म्हणून. म्हणताना अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर मग सरांचं कॉन्टॅक्ट झालं. मग आज मी सरांना आता भेटलो आहे, त्यांच्याशी बोललो आहे. माझ्या मिसेसच्या तक्रारीबद्दल त्यांना सांगितलं की बाबा असं असे पोट वगैरे दुखतंय तिचं, तर त्याबद्दल मी त्यांच्याकडनं आता औषध घेतलेलं आहे. चांगली त्यांनी माहिती दिली मला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. ठीक.
चालेल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमची काही माहिती दिल्याबद्दल. तर अजून काही लोक असतील ज्यांना भेटायचं असेल तर ॲक्च्युली मला जायचं होतं गुरुवार रात्री चिपळूणला, तर सर म्हटलं की मी करंजेड्याला येतो आणि तेव्हासुद्धा भेटू आपण, पण माझी ट्रेन थांबेल की नाही थांबेल हा विषय नव्हता आणि त्याला स्टॉप नव्हता, म्हणून सर सेपरेट आले मला भेटण्यासाठी. त्याबद्दल सरांचं मनपूर्वक धन्यवाद. तर तसे आपले जे काही यूट्यूबला जे काय आता तुम्ही व्हिडिओ बघतात, तर तसेच व्हिडिओ बघण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.